काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर बसस्थानकासमोर मातंग एकता समाज आणि सकल मातंग समाजाच्या वतीनं एकशे पाचव्या जयंतीनिमित्तानं अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केलं गेलं. त्याचबरोबर लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्तानं त्यांनाही अभिवादन करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, ज्ञानेश्वर राक्षे, विश्वास मुर्तडक, प्रमिला अभंग, प्राध्यापक बाबा खरात, राजेंद्र आव्हाड यांसह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, संत ज्ञानेश्वर, तुकाराम, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांसह सर्व संत आणि समाजसुधारकांना धर्मांध शक्तींनी त्रास दिला. महात्मा गांधींची हत्या केली. ही धर्मांध शक्ती आजही काम करतीये. असे लोक वेळीच ओळखा. जाती धर्माच्या नावावर राजकारण करून ते समाजामध्ये दुही निर्माण करतायत, असं माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय.
थोर सुपुत्र लोकशाहीर साहित्यरत्न भाऊ अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहोत. प्रामुख्याने येथे उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते माननीय माजी मंत्री मान्य बाळासाहेबजी थोरात साहेब, ज्ञानेश्वर राक्षे आणि सर्वच आता जे सर्व प्रमुख काँग्रेस पक्षाचे सर्व नेते मंडळी आलेले आहेत, सर्व पुरोगामी विचाराचे सर्व मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. मी सर्वप्रथम अण्णाभाऊ, हा अमर कतारी आलेले आहे, अमर आहे <laughs> सर्वच आहे, सॉरी अमर आहे, सर्व या ठिकाणी पुरोगामी म्हणलं तर सर्व आलेच काय अमर. तर इथे आपण अण्णाभाऊ साठे यांना मी त्यांना नमन करतो, कोटी कोटी प्रणाम करतो. आणि आता बाबा खरात यांनी जे गीत गायलं ते सर्वांनी आपल्या हृदयावर कोरलं पाहिजे मित्रांनो. अण्णाभाऊ साठे, बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्री फुले हे केवळ आपल्या हृदयात असून चालणार नाही. त्यांचे केवळ जयंती उत्सव केले, मोठ्या मिरवणुका काढल्या म्हणजे आपलं कर्तव्य संपलं असं जर आपण समजत असू तर आपण अत्यंत चूक त्या ठिकाणी करत आहोत. अण्णाभाऊ साठे हे आपल्या कृतीमध्ये आले पाहिजे. ज्याप्रमाणे ते आपल्या हृदयात आहे त्यांना आपण त्या ठिकाणी देवस्थानी मानतो, त्याचप्रमाणे ते आपल्या कृतीमध्ये असले पाहिजे, आपल्या ॲक्शनमध्ये असले पाहिजे. मग बाबा खरातांनी सांगितलेलं गीत जे आहे की इथल्या धर्मव्यवस्थेने, इथल्या अर्थव्यवस्थेने या इथल्या गरीब माणसाला पिढ्याने पिढ्या पिसलेलं आहे आणि आजही पिसले जात आहोत. परंतु जाणीव जर आपण विसरलो, असं म्हणतात बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की गुलामाला त्याच्या गुलामीची जाणीव झाल्याशिवाय तो बंड करून उठणार नाही. आणि म्हणून पहिलं तर आपल्याला या गोष्टींची जाणीव झाली पाहिजे की आजही अनेक गोष्टीमध्ये या ठिकाणी समता आपल्याला नाकारली जाते. राज्यघटनेची रोज पायमल्ली या ठिकाणी होते. मग अण्णाभाऊंचा विचार घेऊन आपण या राज्यघटनेच्या विरुद्ध लढणार की नाही लढणार हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. आणि म्हणून राज्यघटनेचा बचाव करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे, कारण राज्यघटनेच्या माध्यमातून या देशामध्ये आपल्याला असलेली लोकशाही आणि राज्यघटना यांना वाचवणे आपल्या विशेषतः दलित समाजासाठी, पीडित समाजासाठी, शोषित समाजासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आपण अण्णाभाऊंना स्मरण करत असताना, त्यांना प्रणाम करत असताना अशी आपण शपथ शपथ घेऊया की लोकशाहीची जी मूल्य आहेत, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, याचं आपण प्राणपणाने रक्षण करूया. मला असं वाटतं की अण्णाभाऊंचं अण्णाभाऊंना केलेले सर्वात मोठं अभिवादन ठरेल असे मला या ठिकाणी वाटतं. आणि जी इच्छा किंवा जी मागणी या ठिकाणी समस्त मातंग समाज करतोय, पण केवळ मातंग समाज करतो असं नाही, तर सर्वच पुरोगामी विचाराच्या लोकांचं सर्वांचंच म्हणणं आहे. मला सांगा की एका छोट्याशा दलित समाजातून येऊन एवढे थोर साहित्यिक झालेले अण्णाभाऊ साठे, पण तो केवळ साहित्यिक होते का? नाही ना. त्यांनी इथल्या समाजव्यवस्थेवर कोरडे ओढले, त्यांनी साम्यवादी विचाराच्या माध्यमातून लोकजागरण त्या ठिकाणी केलं आहे. आणि म्हणून देशाला पुढे नेण्याचं काम, समाजाला पुढे नेण्याचं काम, अलौकिक काम अण्णाभाऊ साठे यांनी केलं आहे. आणि म्हणून त्यांना या ठिकाणी भारतरत्न या ठिकाणी हा पुरस्कार दिला गेला पाहिजे, तो द्यावा, ही जी काही मागणी आपल्या सर्वांची आहे, आम्ही सर्व आपल्याबरोबर आहोत, एवढी भावना या ठिकाणी व्यक्त करतो.
अण्णाभाऊ साठे यांची आज आपण जयंती संगमनेरमध्ये साजरी करतो आहोत, महाराष्ट्रात साजरी करतो आहोत आणि जिथे जिथे पुरोगामी विचार आहे तिथे देशामध्ये सुद्धा साजरी होते आहे. अण्णाभाऊंचा विचार हा आपल्या सर्वांच्या दृष्टीनं भविष्य काळाकरता सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे, अत्यंत महत्वाचा विचार तो आहे. आपल्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा कालखंड आहे की ज्यावेळेस कामगार म्हणून अण्णाभाऊ मुंबईला आले होते, त्यांनी लिहिलेल्या गीतं अमर शेख यांनी गायले आणि संयुक्त महाराष्ट्राची चळवळ पेटून उठली. मुंबई महाराष्ट्रामध्ये राहण्याचा मोठा जे कोणी असेल योगदान द्यायचंय त्यामध्ये अण्णाभाऊंना अमर शेख यांना सुद्धा द्यावं लागणार आहे.
यावेळी सोमेश्वर दिवटे, गणेश मादास, नितीन अभंग, राजेश वाघचौरे, पप्पू कानकाटे यांसह काँग्रेस आणि मातंग समाजाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.